जिल्ह्याच लाडक नेतृत्व आणि राज्याचे माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार साहेब यांच्या भव्य नागरी सत्कार आणि अभिष्ट चिंतन सोहळ्याला व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असलेले काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय भाऊसाहेब ने काका ठोंबरे आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर मला याची कल्पना आहे खूप वेळची आपण सत्तार साहेबांच्या भाषणाची वाट पाहत आहे आणि आम्ही भाषणावर भाषण भाषणावर भाषण करतच चाललोय म्हणून मी फार वेळ या ठिकाणी भाषण करायला सत्तार साहेबांच्या आणि तुमच्या मधला वेळ घेणार नाही परंतु सत्तार साहेबांच्या चिंतनाला वाढदिवसाला आपण सगळेजण आलो आणि त्यांना शुभेच्छा न देता गेलो हे काही महत्व होणार नाही म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने तथा माझ्या परिवाराच्या वतीनेही माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार साहेब यांना त्यांच्या वाढदिवसाच्या आधी शुभेच्छा देतो आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पक्षाचे नेते कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचं या कार्यक्रमाच्या निमित्ताने मनापासून स्वागत करतो आलेल्या सर्व मान्यवरांचं सुद्धा इथं बसले सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि खर तर सत्तार साहेब आपण खूप मेहनत घेऊन आता आमचे सहकारी सोन सांगितलं की सत्तार साहेब भाई हे माझ्या बरोबर युवक काँग्रेस मध्ये अध्यक्ष होते त्या गावचे सरपंच होते आणि जो माणूस तालुका तालुकाध्यक्षाने सरपंच पदापर्यंत पोहोचला तिथं नाही थांबला तर राज्याचं मंत्रीपद त्या माणसाने भूषवलं कर्तृत्वाने भूषवलं हे काही आपोआप नशिबाने आलं तिकडून आलं तिकडून आलं काही माणसं कर्तृत्वाने मोठी होतात काही माणसं नशिबाने मोठी होतात नशिबाने मोठी होणारी माणसं ही पाहिली पण कर्तृत्वाने मोठी होणारी माणसं ही भरारी घेतात आणि राज्यभर काम करायची भूमिका ठेवतात तुम्ही फक्त सिल्लोर पुरते मर्यादित काम केलं नाही तुम्ही फक्त औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्यापुरतं काम केलं नाही तुम्ही या राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात आपल्या प्रत्येक पोण्या कोपऱ्यामध्ये आपला माणूस आपली भूमिका आपल्या सगळ्यांना घेतलेली एकत्र आहे आणि मैत्रीचं नातं जपाव तुझ्या सत्ता साहेब कोणत्याही पक्षात जा तुम्ही सत्तार साहेबांचे मित्र आहेत हे कधी जपलं जात राजकारणात प्रत्येक माणूस एकमेकांचा विरोध करतो कारण आपल्या आपल्या पक्षाचे विचार असतात परंतु त्या विचाराच्या परीकडे जाऊन राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा काही नातं आपल्याचं काम करावं लागतं ते सत्ताबाई करतात हे मला या ठिकाणी आपल्याला जाणीवपूर्वक सांगितलं पाहिजे आणि सत्तारबाईचं भांडण हे तितकच कडक आहे मैत्री तेवढीच कडक आहे पण मैत्री कायमची आहे भांडण तात्पुरतं आहे सत्तारभाई एखाद्या सोबत भांडले महिना दोन महिने सहा महिने गेले की ते भांडून मिटून जात कसं मिटत मला माहित हे कधी घडत असत जेव्हा माणसाच्या मनामध्ये पाप नसेल की तात्पुरती लढाई आपल्या आयुष्यातली की खऱ्या अर्थाने मैत्री जिव्हायची असेल तेवढी तो खिलाडू व्यक्ती पण असावी लागते हे कायमचं भांडण ठेवून राजकारणात आपल्याला कधीच चालता येत नाही ही गोष्ट खरी आहे आणि सत्ताबाई आपण हो ती खरी करून दाखवली त्याच कारण असं की आपल्यामध्ये कुणीही जाऊ द्या चांगल्यातले चांगली माणसं ज्याचं सत्तारबाईशी पटकली नाही त्याला मी सत्ताबाई एकदा बैठकीत घेतलं की त्याला होम म्हटल्यानंतरच घरातून बाहेर पडतो चांगल्या चांगल्याची गंमत पाहिली मग ती कोणतीही निवडणुकी होत्या सत्तारबाई तयार आहे आता परवा काही लो लोक म्हणले सत्तारबाई लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सत्तारबाई पत्रकारच विचारतात काय सत्तारबाई तुम्ही कल्याण काळे तुम्ही सत्तर सत्तारबाई तुमचं काम केलं का मी नाही मग मा माझं नाही काम केलं मग कोणाच केलं ते मला नाही माहिती पण सत्तारभाईच्या कार्यकर्त्यांनी मात्र माझं काम केलं काळा चष्मा घातला तर सत्तारबाई काळे त्या माणसाला परंतु दुर्दैवाचा भाग असा की सत्तारभाई एवढे वर्ष तुम्ही त्यांच्या सोबत मैत्री केली की त्यांना गोड वाटली आणि काल कल्याण काळाच्या बरोबर काय झालं माहित नाही आता मात्र तुम्हाला ते पाकिस्तान म्हणायला लागलं आता झालं पाकिस्तान इथे तुम्ही हिंदुस्थान होत म्हणून सत्तार साहेब ही जी मंडळी आहे ना आता ठीक आहे तुम्ही प्रसंगी करा परंतु या मंडळीने कधीही तुम्हाला किचन कॅबिनेटचा सदस्य ते तुम्हाला मानू शकत नाही हे सत्ता पहिले मी कळत तुम्हाला असं वाटतं त्यालाही कळत त्यालाही कळत आणि आता परिस्थिती जशी ती तशी पुढे जावं लागतं अशी परिस्थिती आहे म्हणून सत्तर वे मी फार लांब भाषण न करता या ठिकाणी इतकंच म्हणेल की आपण येणारा काळ आपल्यासाठी आपलं आरोग्य चांगलं राहावं भविष्यात आपल्या उत्तरोत्तर आपली प्रगती व्हावी आणि इतकी प्रगती झालेली आहे की नंतर कल्याण काळे मेरे का इतकी प्रगती होईल की आपण लोक मेरे नीचे मिटा सकते ही गोष्ट खरी आहे कर्तृत्ववान असलेला कार्यकर्ता निश्चित निश्चितपणाने जी धमक असते तो माणूस कुठे जात नाही म्हणून मी या ठिकाणी इतकंच म्हणेल की स्वतः नजर को नजर की नजर ना लगे स्वतः भाई नजर को नजर की नजर ना लगे कोई अच्छा भी इस कदर ना लगे कोई अच्छा भी इस कदर ना लगे तुझे देखा है बस इस नजर से तुझे देखा है बस इस नजर से जिस नजर से नजर सत्तारबाईला काळा टिक्का लावून कारण तुमच्या नजर लागल्यासारखे लोक बरेच जरा पीक तुमच्या मागे लागलेले तर याच्यानंतर काळजी आपण सगळे मिळून घेऊ आणि या नेतृत्वाला ने जपायचं काम करू एवढाच शब्द देतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र